जय श्रीकृष्ण. द्वारकेमध्ये श्रीकृष्ण आपल्या प्रत्येक पत्नींच्या सदनात वेगळे रूप धारण करून राहत होते. त्यामुळे ते फक्त आपल्याकडेच असतात असेच त्यांना वाटत असे. याविषयी कधी बोलण्याचा प्रसंग आलाच तर त्या एकमेकींचे बोलणे खोडून काढून वादविवाद करायच्या. कोणी काल रात्री श्रीकृष्णांनी माझ्याशी एकांतात गुजगोष्टी केल्या असे म्हणाल्या, तर दुसऱ्या म्हणायच्या, खोटे बोलू नका, काल रात्री ते माझ्याकडे होते, त्यांनी मला विडा भरवला होता. यावर तिसऱ्या म्हणायच्या, तुम्ही दोघी चांगल्या थापा मारता, काल ते आणि मी झोपाळ्यावर बसून रात्रभर सारीपाट खेळत होतो. तेव्हा रुक्मिणी मध्यस्थी करायच्या, म्हणायच्या, तुम्ही उगीच गलबला करता. सर्वव्यापी श्रीकृष्ण अनंत ब्रह्मांडात एकाच वेळी भरून आहेत. ते जसे तुमच्या घरात तुम्हा प्रत्येकीच्या जवळ आहेत तसे सृष्टीतही अनंत नामरूपांनी व्यक्त आहेत. हे मुख्य तत्व विसरून तुम्ही भेदभावाने का भांडता? त्यावेळी त्यांच्या मुखातून कृष्ण स्वरूपाची वास्तवता ऐकून विवाद करणाऱ्या स्त्रियांना त्या प्रभूंच्या मायेचे कोडे पडत असे. एकदा सत्यभामा रुक्मिणींना म्हणाल्या, भीमकी, आज एक गोष्ट आपण नक्की ठरवून टाकू. तुम्हाला माझ्या आधी पुत्र झाला तर मी तुम्हाला वेणी वस्त्रे देईन आणि मला आधी पुत्र झाला तर तुम्ही मला वेणी वस्त्रे द्यायची. ते ऐकून त्या खुदकन हसल्या. त्यांचे म्हणणे त्यांनी मान्य केले. एके दिवशी नारदमुनी द्वारकेत आले होते. त्यांनी श्रीकृष्णांच्या असंख्य स्त्रियांमध्ये कोण खऱ्या ज्ञानी आहेत हे तपासायचे ठरवले म्हणून ते एका भार्याच्या घरी गेले. त्यांच्या पूजनाचा व अतिथ्याचा स्वीकार केला. मग बोलण्याच्या ओघात एकदम म्हणाले, तुमचे मन परपुरुषावर जडले आहे हे मी ओळखले आहे बरं का. ते ऐकून त्या कावऱ्या बावऱ्या झाल्या व किंचित रागाने म्हणाल्या, मुनिवर्य, असे भलते सलते काय बोलता? श्रीहरींसारखे पती लाभल्यावर माझे मन परपुरुषावर जाईलच कसे?
तेव्हा ते म्हणाले, असं होय, मग माझेच चुकले असेल. माझे बोलणे मनावर घेऊ नका. त्यांनी दुसऱ्या कृष्णपत्नींना तोच प्रश्न केला. तेव्हा त्या म्हणाल्या, तुम्ही चळलेले दिसता, असे बिनबुडाचे आरोप करू नका. अशा प्रकारे त्यांनी सत्यभामांसह सर्वांची परीक्षा घेतली. मग हाच प्रश्न त्यांनी रुक्मिणींना केला. तेव्हा त्या विचारपूर्वक म्हणाल्या, देवर्षी, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे. जे चारही वाणींच्या पलीकडचे आहे, जे वेदांनाही आकलन होत नाहीत, तेच परात्पर पुरुष, परपुरुष, निर्गुण निराकार जगदीश कृष्णरूपाने भक्त कल्याणासाठी अवतरले आहेत. तेच सर्व देहांचे चालक आहेत. त्यांना विसरून कसे चालेल? त्या पर पुरुषांना मी कालत्रयी विसरत नाही. ते ऐकून नारदांना आनंद झाला. त्यांचा गौरव करताना ते म्हणाले, रुक्मिणी, तुम्ही श्रीहरींच्या ज्ञानकळा आहात. तुमची कृपा झाली तर हरींची खरी ओळख पटून लोकही सज्ञानी होतील. मग ते समाधानाने स्वर्गलोकी गेले. एकदा श्रीकृष्ण व रुक्मिणी झोपाळ्यावर बसून गप्पा गोष्टी करत होते. बोलण्याच्या ओघात रुक्मिणी म्हणाल्या, नाथ, बऱ्याच वेळा माझ्या मनात असा विचार येतो की मी तुम्हाला योग्य नाही. तुमच्या मानाने मी अगदीच नगण्य आहे. मला सौंदर्य नाही, माझ्या अंगी चांगले गुण नाहीत, चातुर्य नाही, मला तुमची चांगली सेवा करता येत नाही व गोपींसारखी अनन्य भक्तीही करता येत नाही. मी नुसती नावाची पट्टराणी आहे. माझी प्रीती म्हणजे बतावणी. कितीतरी तरुण स्त्रिया तुमच्या पत्नी आहेत, म्हणून त्यांच्यावरच प्रेम करा, त्यांच्याशीच संसार करा. त्यावर ते म्हणाले, रुक्मिणी, हे तुम्ही काय बोलत आहात? कारण तुम्ही चतुर आहात, शहाण्या आहात, सुज्ञ आहात. तुमच्याहून दुसऱ्या कोण सुंदर आहेत? तुम्ही ज्यांच्याकडे पाहता ते भाग्यवान होतात. तुम्ही ज्यांच्याकडे जात नाहीत ते दरिद्री होतात. माझे काय? मी तर गावंढळ गवळी, चोऱ्या करणारा, परस्त्रियांशी संबंध ठेवणारा, कपटी अशी माझी दुष्कीर्ती आहे.
मला छत्र नाही, सिंहासन नाही, माझ्या जातकुळाचा पत्ता नाही, मला वैभव नाही, मला वाहन नाही म्हणून मी पक्षावर बसतो. मला अंथरूण नाही म्हणून मी सर्पावर शयन करतो. मी भक्तांची सेवा करतो, त्यांच्या कीर्तनात निर्लज्ज होऊन नाचतो, म्हणून लोक मला हसतात. मी एकाकी आहे, उदास आहे, अलिप्त आहे. मी निर्गुण घनसावळा, तुम्ही सगुण गोऱ्यापान. तुमची व माझी कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. असे असताना तुम्ही मला का वरलेत तेच कळत नाही. तथापि अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही पृथ्वीवरच्या कोणत्याही श्रेष्ठ सम्राटांना माळ घाला. ते ऐकून रुक्मिणींना आपल्यावर कल्पांतच लोटला असे वाटले. ते शब्दरूप वज्र त्या सहन करू शकल्या नाहीत. प्राण व्याकुळ होऊन त्या एकदम मूर्छित पडल्या. तेव्हा आपण यांची एवढी चेष्टा करायला नको होती असे त्यांना वाटले. त्यांनी त्यांना उचलले, झोपाळ्यावर निजवले आणि पंख्याने वारा घालू लागले. हळूहळू त्या सावध झाल्या व म्हणाल्या, चक्रपाणी, माझी पुण्याई थोर म्हणूनच मला तुमची पत्नी होण्याचे भाग्य लाभले. तेव्हा त्यांनी त्यांना हृदयाशी धरले व म्हणाले, रुक्मिणी, माझे तुमच्यावर किती प्रेम आहे हे मी तुम्हाला कसे पटवून देऊ? तो मधुर सुखसंवाद बराच वेळ चालला होता. तेवढ्यात त्या लाजून म्हणाल्या, नाथ, मला मदनांसारखा सुंदर व सर्व गुणसंपन्न पुत्र व्हावा अशी इच्छा आहे. तसे झाले तर माझ्यासारखी भाग्यवान मीच. श्रीकृष्ण म्हणाले, देवी, तुमची मनोकामना मी नक्की पूर्ण करीन, पण त्यासाठी मला हिमालयात जाऊन एक वर्षभर भगवान शंकरांची आराधना करावी लागेल. रुक्मिणींनी त्यांना तपाची अनुमती दिली. तेव्हा त्यांनी बलराम व उग्रसेनांना आपला बेत सांगितला व द्वारकेच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवून ते हिमालयात गेले. तिथे सत्पुत्र व्हावा या संकल्पपूर्तीसाठी एक वर्षभर निराहार राहून शिवजींची आराधना केली. तप पूर्ण होताच कैलासनाथांनी त्यांना दर्शन दिले व म्हणाले, श्रीरंग, तुमचे मनोगत मी जाणतो.
मी पूर्वी क्रोधाने मदनांना भस्म करून टाकले होते. ते अजूनही देहरहित अदृश्य स्थितीत आहेत. मी रुक्मिणींचे पुत्र म्हणून त्यांना पुन्हा सदेह करतो. त्यायोगे तुमची इच्छा पूर्ण होईल आणि रतींचे विरह दुःखही कमी होईल. तुम्ही त्यांचे प्रद्युम्न असे नामकरण करा. पूर्वी शिवजींनी मदनांना का जाळले त्याविषयीची कथा अशी आहे. सती या दक्षांच्या कन्या. त्यांनी शंकरांना वरले म्हणून ते नाराज होते. ते त्यांना जराही मान देत नव्हते. पुढे त्यांनी एका यज्ञाचे आयोजन केले. त्यांची सर्वांना आमंत्रणे दिली, पण शिवजींना बोलावले नाही. माहेरचे कार्य म्हणून सती आमंत्रण नसतानाही तिथे गेल्या. त्यावेळी कोणीही त्यांची दखल घेतली नाही. तो अपमान त्यांना सहन झाला नाही. त्यांनी तिथेच धगधगत्या यज्ञकुंडात उडी घेऊन देहत्याग केला. संतापलेल्या शिवजींनी दक्षांना शासन केले. मग ते बरीच वर्षे हिमालयात एकटेच तपश्चर्या करत होते. कालांतराने सतींनी हिमालयांच्या कन्या पार्वती म्हणून जन्म घेतला. त्यावेळी शिवजी हेच पती मिळावेत म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या केली. त्यासमयी नारदांनी हिमालयांचे मन वळवले आणि ब्रह्माजींनी शिवपार्वतींचे लग्न लावून दिले. त्या सुमारास तारकासूर नावाचा एक बलाढ्य दैत्य त्रैलोक्यात धुमाकूळ घालत होता. त्याला शिवपुत्रांच्या हातूनच मरण येणार होते. पण शिवजी व्रतस्थ आणि उदासीन होते. मग त्यांच्यापासून पार्वतींना पुत्र होणार तरी कसे? म्हणून देवांनी मदनांना शिवप्रभूंच्या मनात कामवासना उत्पन्न करण्यास सांगितले. त्यांनी आपले काम चोख केले. त्यावेळी चित्तात कामाने प्रवेश केल्यामुळे त्यांच्या ध्यानसमाधीत व्यत्यय आला. म्हणून त्यांनी रागाने तिसरा डोळा उघडून मदनांना भस्म केले. आपल्या पतींचे निधन झालेले पाहून रतींनी खूप शोक केला. तेव्हा शिवजींनी त्यांची समजूत काढली. म्हणाले, तुमचे पती पुढे श्रीकृष्णांचे पुत्र म्हणून जन्म घेतील आणि तुमचे पुनर्मिलन होईल. त्यानंतर व्यथित झालेल्या रतींनी अरण्यात निवास केला. तिथे शंबर नावाच्या दैत्याने त्यांची विचारपूस केली.
त्यांची कहाणी ऐकून त्याला दया आली. त्याने त्यांना आपल्या घरी आश्रय दिला. त्यांना आपली कन्या मानले आणि तसेच वागवले. शिवजींकडून वर प्राप्त करून श्रीकृष्ण द्वारकेला परतले. पुढे रुक्मिणींना गर्भ राहिला. प्रसूती काळ पूर्ण होताच त्यांनी एका सुंदर पुत्रांना जन्म दिला. त्यांच्या रूपाने मदनांचा पुनर्जन्म झाला होता. श्रीकृष्णांनी थाटामाटात बारसे करून त्यांचे प्रद्युम्न असे नाव ठेवले. रुक्मिणींना पुत्र झाल्यामुळे सत्यभामांनी त्यांच्याशी वेणी वस्त्रे देण्याची जी पैज मारली होती तीत त्या हरल्या. त्यांना त्यांचा मत्सर वाटू लागला. प्रद्युम्नांच्या पाचवीला श्रीकृष्ण देवीचा नवस फेडण्यासाठी शक्तिवनात गेले होते. त्यावेळी नारद सत्यभामांच्या मंदिरात आले. तेव्हा भामांनी त्यांना आपली मनोव्यथा सांगितली. म्हणाले, मुनी, रुक्मिणींना माझ्या आधी पुत्र झाले. आता मी काय करू? ते म्हणाले, भामा, शंबरासूर हा मदनांचा शत्रू आहे. त्या मदनांचा प्रद्युम्नांच्या रूपाने पुन्हा जन्म झाल्याचे कळताच तो दैत्य त्यांचा प्राण घेण्याचे प्रयत्न करेल. त्यानंतर नारदांनी शंबरासुराची भेट घेतली. त्याला द्वारकेतील वृत्तांत सांगितला व म्हणाले, प्रद्युम्नांच्या रूपाने तुझा मृत्यूच जन्माला आला आहे. ती विषवल्ली लहान असतानाच खुडून टाक, म्हणजे पुढचा अनर्थ टळेल. त्या वृत्ताने तो चरकला. त्याने रातोरात द्वारकेत जाऊन रुक्मिणींच्या कुशीत झोपलेल्या प्रद्युम्नांना गुप्तपणे उचलले आणि त्यांना समुद्रात भिरकावले. पुढे निश्चिंत मनाने घरी गेला. त्यांना एका माशाने गिळले. मग दैवगती कशी असते पहा. माशाच्या पोटात राहूनही ते मेले नाहीत. रुक्मिणींना जाग आली तेव्हा त्यांना प्रद्युम्न दिसले नाहीत. त्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. त्यांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, पण ते सापडले नाहीत. त्या आक्रोश करू लागल्या. द्वारकेत एकच हाहाकार उडाला. शक्तिवनातून परत आलेल्या श्रीकृष्णांना ते वृत्त समजताच त्यांनी अंतर्ज्ञानाने काय घडले ते जाणून घेतले. मग रुक्मिणींच्या सदनात जाऊन त्यांचे सांत्वन केले. म्हणाले, देवी, रडू नका. 12 वर्षांनी प्रद्युम्न तुम्हाला पुन्हा भेटतील.
इकडे तोच मासा एका कोळ्याने पकडला. एवढा मोठा तेजस्वी मासा आपण राजाला दिला तर तो आपल्याला काही इनाम देईल असा विचार करून त्याने तो मासा शंबराला अर्पण केला. त्याने तो नोकराकरवी स्वयंपाकघरात पाठवला. तिथे रती स्वयंपाक करत होत्या. त्यांनी तो मासा चिरला तर काय आश्चर्य! त्याच्या पोटातून एक दिव्य बालक निघाले. तेव्हा त्यांना त्याचे काय करावे असा प्रश्न पडला. तेवढ्यात नारदांनी त्यांची गुप्तपणे भेट घेतली व म्हणाले, रती, हे तुमचे पती मदन आहेत आणि सांप्रत कृष्णपुत्र प्रद्युम्न म्हणून जन्माला आले आहेत. यांची नीट काळजी घ्या. मी तुम्हाला एक मंत्र देतो, त्यामुळे हे कृष्णकुमार फक्त तुम्हालाच दिसतील. कामधेनू स्वतः येऊन यांना दूध पाजेल. त्यांनी त्यांना तो मंत्र सांगितला आणि निघून गेले. रतींनी प्रद्युम्नांना 12 वर्षे सांभाळले. नारदही वारंवार येऊन त्यांची काळजी घेत होते. त्यांनी त्यांना धनुर्विद्येसह सर्व प्रकारची अस्त्रविद्या शिकवली. मग एका शुभ मुहूर्तावर त्या दोघांचे लग्न लावून दिले. काही काळ लोटला. रती गर्भवती राहिल्या. या वृत्ताचा बोभाट झाला. ही गोष्ट कळताच शंबरासूर प्रचंड संतापला. रतींच्या चारांना पकडण्यासाठी त्याने त्यांच्या निवासस्थानाला चहूकडे घेरले. हा भलताच अनर्थ ओढवला होता. त्यामुळे रती भयकंपित झाल्या. काय करावे हेच त्यांना सुचेना. पण भीमकींचे ते पुत्र अत्यंत धीट व शूर होते. शंबराला आव्हान देत आणि प्रचंड गर्जना करत ते स्वतःच त्या घरातून बाहेर पडले. त्यांचा धाक वाटून दैत्य सैन्य दचकले. मग काय विचारता, प्रद्युम्नांनी त्या सेनेवर जोरदार हल्ला चढवला. ते युद्ध 7 दिवस चालले होते. शंबरासुराने त्यांच्यावर अनेक शस्त्रास्त्रांचा मारा केला, पण नारदांचा आशीर्वाद लाभलेल्या त्या कृष्णकुमारांनी त्याला जुमानले नाही. त्यांनी दैत्यसेनेचा संपूर्ण निपात करून शंबराचा शिरच्छेद केला. त्या विजयाबद्दल देवांनी जयजयकारासह पुष्पवृष्टी करून आपला आनंद व्यक्त केला. नारदांनी प्रद्युम्नांना त्यांचे पूर्वीचे वृत्त सांगितले. तेव्हा त्यांनी रतीसह द्वारकेस प्रयाण केले. दूतांकडून त्यांच्या आगमनाचे वृत्त कळताच श्रीकृष्णांसह बलराम, उग्रसेन व अनेक ज्येष्ठ यादव त्यांच्या स्वागतासाठी नगरद्वारी गेले.
प्रद्युम्नांनी त्या सर्वांना वंदन केले. तेवढ्यात नारद आले. त्यांनी प्रद्युम्न व रतींचा सर्वांना परिचय करून दिला. श्रीहरींनी त्यांना रुक्मिणींच्या घरी नेले. त्यांच्याकडून हे आपले पुत्र आहेत हे कळताच त्यांचे हृदय वात्सल्याने भरून आले. त्यांनी प्रद्युम्नांचे व रतीचे खूप कौतुक केले. प्रथमतः सर्व कृष्णस्त्रियांना ते श्रीकृष्णांसारखेच भासत होते. पण नंतर ते आपले पुत्र आहेत असे कळताच त्या संकोच सोडून त्यांना भेटायला आल्या. मग द्वारकेत मोठाच आनंदोत्सव झाला. यथावकाश रती प्रसूत झाल्या. त्यांनी एका सुंदर पुत्रांना जन्म दिला. त्यांचे नाव अनिरुद्ध. कृष्ण, प्रद्युम्न व अनिरुद्ध दिसायला सारखेच होते. पुढील काळात श्रीकृष्णांच्या प्रत्येक पत्नींना 10 पुत्र व एक कन्या अशी अपत्ये झाली. त्यामुळे पुढे अनेक वर्षे द्वारकेत पुत्रजन्मोत्सव चालत होते. श्रीकृष्णांनी त्या सर्व पुत्रांच्या मुंजी केल्या. आपल्या मुलामुलींसाठी चांगली स्थळे शोधून त्यांचे विवाह लावून दिले. त्यामुळे भारतातील अनेक राजघराण्यांशी त्यांचे नातेसंबंध प्रस्थापित झाले.